नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नामदेव नागरे. शेतकरी बांधवांनो, तुमच्याकरिता एक खूप महत्त्वाची अपडेट मिळालेली आहे. जवळपास 337 कोटी 41 लाख रुपयाची निधी मंजूर करण्याबाबत, तसेच ही निधी प्रत्येक जिल्ह्यानुसार देण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे व किती निधी दिली जाणार आहे जे अवकाळी बाधित शेतकरी आहेत अशाकरिता, अशी संपूर्ण माहिती माननीय श्री मकरंद जाधव पाटील, जे की मदत व पुनर्वसन मंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. ती सविस्तर माहिती आपण पाहूया. त्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या माहिती व अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर पाहूया सविस्तर माहिती. तर या ठिकाणी पहा, बाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी येथे स्पष्ट केले आहे. अवकाळीमुळे बाधित झालेल्या 3,98,000 शेतकऱ्यांना मदतीपोटी 337 कोटी 41 लाखाच्या निधीस मान्यता मिळालेली आहे. अवकाळी पाऊस व गारपीटमुळे राज्यात फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत 3,98,603 बाधित शेतकऱ्यांच्या 1,87,053.21 हेक्टर क्षेत्रातील शेतपिकाच्या नुकसानीपोटी राज्य शासनाने जवळपास 337 कोटी 41 लाख 53 हजार इतक्या निधीस मान्यता दिलेली आहे. जे अवकाळीमुळे शेतकरी बाधित झालेले आहेत अशाकरिता याबाबतचा शासन निर्णय देखील जारी करण्यात आला असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी येथे सांगितलेले आहे. याच्या संदर्भात GR देखील येत्या काही दिवसामध्ये निर्गमित केलं जाईल, त्याच्यामध्ये देखील संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यानंतर पहा पुढे, फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी विभागानुसार पाहूया. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील 462 शेतकऱ्यांच्या 34,542.46 हेक्टर जे की अवकाळीमुळे बाधित झालेले क्षेत्र आहेत, अशा बाधित क्षेत्रावरील पिकासाठी 59 कोटी 98 लाख 20 हजार इतकी इथे निधी मंजूर झालेली आहे.
67,000.
त्यानंतर आहे पुणे विभाग. या पुणे विभागातील 1,07,463 शेतकऱ्यांच्या 45,128.88 हेक्टर जे की बाधित झालेले क्षेत्र आहेत, अशा बाधित झालेल्या क्षेत्रावरील पिकासाठी खर्च म्हणून निधी मंजूर झालेली आहे ती 81 कोटी 27 लाख 27 हजार इतकी निधी मंजूर झालेली आहे. त्यानंतर आहे नाशिक विभाग.
या नाशिक विभागातील 1,05,147 शेतकऱ्यांच्या 45,937.16 हेक्टर जे की बाधित झालेले असे क्षेत्र आहेत, अशा बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी अशा शेतकऱ्यांना 85,67,08,000 इतकी निधी मंजूर झालेली आहे. त्यानंतर आहे कोकण विभाग. या कोकण विभागातील 13,608 शेतकऱ्यांच्या 4,473.69 हेक्टर जे की अवकाळीमुळे बाधित झालेले क्षेत्र आहे, एवढ्या क्षेत्रावरील पिकासाठी 9,38,24,000 इतकी निधी मंजूर झालेली आहे. त्यानंतर पहा अमरावती विभाग आहे. अमरावती विभागातील 54,729 शेतकऱ्यांच्या 36,189.86 हेक्टर जे की बाधित झालेले क्षेत्र आहेत, अशा बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 66,19,11,000 इतकी निधी मंजूर झालेली आहे. त्यानंतर आहे नागपूर विभाग. या नागपूर विभागातील 50,194 शेतकऱ्यांच्या 20,783.16 हेक्टर जे की बाधित झालेले क्षेत्र आहेत, अशा बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 34,91,63,000 रुपये इतकी निधी मंजूर झालेली आहे. असा मदतीचा समावेश सर्व या विभागातील जिल्ह्यानुसार मंजुरी झालेली आहे. त्यानंतर पहा मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी पुढे देखील असे म्हटले आहे, बाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असणार आहे यापुढे देखील, असे स्पष्ट करत त्यांनी पुढे काय सांगितले आहे आपण पाहूया. तर राज्यातील अनेक जिल्ह्यात फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असून या नुकसानाग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस तातडीने मान्यता देखील दिलेली आहे. पहा मित्रांनो, तातडीने आता हे जे निधी मंजूर झालेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना हे निधी लवकरच मिळणार आहे. त्यानंतर अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी या उद्देशाने जिल्हा प्रशासनामार्फत बाधित पिकांचे तातडीने पंचनामे करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हा निधी मंजूर करण्यात आल्याने बाधित शेतकरी देखील जे काय आहे ते समाधान इथे व्यक्त केलेले आहेत. जे अशा अवकाळीमुळे बाधित क्षेत्र ज्यांचे झालेले आहेत अशा शेतकऱ्यांचे जे पंचनामे करणार आहेत अशा सर्व पंचनामे केलेल्या शेतकऱ्यांसाठी जे मंजूर झालेली निधी आहे लवकरच त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये ही निधी मंजूर केली जाणार आहे. असा हा महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. आपल्या इतरही सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा महत्त्वाची माहिती अवश्य शेअर करा, व्हिडिओ देखील शेअर करून ठेवा आणि चॅनलला देखील आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला यापुढे देखील या चॅनलवरती भेटत राहतील. तर आशा करतो आपल्याला ही माहिती योग्य वाटली असेल. तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.